तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शेतकऱ्यांच्या घामाचे, परिश्रमाचे खरे भागीदार म्हणून बैलाला भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. शेतकऱ्यांच्या आयुष्याचा अविभाज्य घटक असलेल्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगाने जळगाव जामोद शहरातील वायली वेस परिसरात बैलजोडी स्मारकाचे लोकार्पण पोळा सणाच्या दिवशी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते संपन्न झाले. स्मारक उभारल्यामुळे वायली वेस परिसराचे सौंदर्य अधिक खुलणार असून सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व जपण्यास मदत होणार आहे. शेतकऱ्यांच्या परिश्रमाची आणि बैलांच्या योगदानाची जाणीव प्रत्येकाला होईल, अशा भावना या लोकार्पण प्रसंगी आमदार डॉक्टर कुटे यांनी व्यक्त करून उपस्थित शेतकरी बांधवांना बैलपोळा सणाच्या शुभेच्छा दिल्या. शेतकऱ्यांच्या श्रमाचा मान राखणारे व त्यांचे प्रतीक ठरणारे हे स्मारक जळगाव जामोदच्या सांस्कृतिक ओळखीत एक नवा अध्याय जोडणारे ठरणार असल्याचा विश्वास याप्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केला. या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने अर्पणाताई कुटे, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, भाजपा शहराध्यक्ष कैलास पाटील, माजी नगरसेवक कैलास डोबे, नितीन ढगे याशिवाय नागरिकांसह असंख्य शेतकरी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.